D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. श्री भगवतीचा मानाचा कीर्तिध्वज फडकला, लाखो भाविकांनी घेतले दर्शन. चैत्र नवरात्र उत्सवाच्या अंतिम पर्वाचा कीर्तिध्वज फडकला. 3.5 शक्तिपीठांपैकी आद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या सप्तशृंग गडावर भाविक शेकडो मैलाचा प्रवास करत त्यात तळपणारा ऊन, शरीराची लाही लाही आणि उरात भगवतीच्या भेटीची ओढ घेऊन लाखोच्या संख्येने उत्तर महाराष्ट्रातून भक्त अनवाणी पावलांनी सप्तशृंग गडावर पोहोचले. दरम्यान कालवा जास्त प्रमाणात गर्दी असल्याने बाऱ्याचे नियोजन करण्यात आले होते. आज सकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी देवीचे अलंकार ढोल ताशाच्या गजरात विश्वस्त संस्थांच्या कार्यालयातून मिरवणूक करण्यात आली. यावेळी आजची पंचामृत महापूजा विश्वस्त सौ मनजोत पाटील व विश्वस्त डॉक्टर श्री प्रशांत देवरे यांनी सपत्नीक केली. उत्तर महाराष्ट्राचे कुलदैवत आद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या श्री सप्तशृंगी निवासिनी देवीच्या चैत्र यात्रेदरम्यान खानदेश प्रांतातून आईसाहेबांच्या माहेरची भेट घेऊन आलेले लाखोच्या संख्येने भाविक भक्तांच्या उपस्थितीत आज दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्टच्या मुख्य कार्यालयातून पारंपरिक पद्धतीने मानकरी पुजाऱ्यांसह कीर्तिध्वजाची विधिवत पूजा देवी संस्थानचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश BV वाघ, उपविभागीय अधिकारी अकुनरी नरेश, तहसीलदार रोहिदास वारुडे, विश्वस्त मंडळ प्रतिनिधी ॲडव्होकेट ललित निकम, ॲडव्होकेट दीपक पाटोदकर, मनजोत पाटील, डॉक्टर प्रशांत देवरे, भूषणराज तडेकर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी, ध्वजाचे मानकरी एकनाथ गवडी, विष्णू गवडी, कृष्णा गवडी, काशीनाथ गवडी, आनंदा गवडी, दत्तू गवडी, ट्रस्टचे मुख्य व्यवस्थापक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन दहातोंडे, सहाय्यक व्यवस्थापक भगवान नेरकर, इस्टेट कस्टोडियन प्रकाश पगार, कार्यालयीन अधीक्षक प्रकाश जोशी, जनसंपर्क अधिकारी भिकन वाबडे, पोलीस पाटील शशिकांत बेनके आदी कुटुंबियांच्या हस्ते कीर्तिध्वजाची विधिवत पूजा अर्चा होऊन देवस्थानच्या मुख्य कार्यालयातून मिरवणूक निघून ढोल ताशाच्या गजरात पहिल्या पायरीपर्यंत मिरवणूक काढण्यात आली. सप्तशृंगी माता की जय, परशुराम बाला की जय, मार्कंडेय महाराज की जय असा जयघोष करीत सप्तशृंगगड परिसर दुमदुमून गेला होता. D News 18 प्रतिनिधी सप्तशृंगगड रघुवीर जोशी.